नमस्कार मित्रांनो, मी सागर गोडेकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनल एस जी स्टुडिओमध्ये. मित्रो, आपण आता आहोत भिले केतकी या रोडमधील भिले बौद्धवाडी ते भिले कुंभारवाडी या रोडच्या दरम्यान. मित्रो, तुम्हाला मी आता या रस्त्याची अवस्था दाखवतो की रस्ता शिल्लक राहिलेलाच नाही आहे. जिकडे पाहाल खड्डे दिसत आहेत. पहा, या ठिकाणी वाहनचालक रस्ता सोडून या इतर र- मार्गाने मार्ग काढत आपल्या घरी जात आहेत. आणि आपण पाहाल तर रस्ता हा पहा, रस्ता कितपत शिल्लक राहिलेला बघा. एक तर अरुंद रस्ता, त्यामध्ये आणखी खड्डे, म्हणजे रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता हे वाक्य जे आहे ते या रोडला शोभेचं आहे. पहा, आपण पाहाल की कितपत खड्डे या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. हे बघा, या ठिकाणी मूळ रस्ता सोडून वाहनचालक ह्या मार्गाने रस्त्यावरून जात आहेत. कोकण म्हटलं की या ठिकाणी पाऊस हा अतिशय मुसळधार कोसळतो, त्यामुळे पावसात देखील हा जो मार्ग आहे, हा जो मार्ग जो मातीचा या ठिकाणी साईडमधून काढलेला आहे तो देखील खराब होणार आहे आणि त्यामुळे इथून मार्ग काढणं अतिशय कठीण होऊन जाणार आहे. आता हा रस्ता राहिलेलाच नाही, त्याला खड्ड्याचे स्वरूप आलेलं आहे. या ठिकाणून कुठून गाडी न्यायची? आणि आपण जर पाहाल तर अगदी अरुंद रस्ता आणि त्यात रस्त्याच्या कडेला दरी, त्यामुळे या ठिकाणी रस्ता होणं अतिशय गरजेचं आहे. उन्हाचे दिवस असल्याकारणाने या ठिकाणून आपण वाहनं घेऊन जात होतो. म्हणजे या रस्त्याची दुरुस्ती होणं अतिशय आवश्यक आहे. मला वाटतं आपल्या दोन्ही गावातील नेते मंडळी आणि जे नेते मंडळी यांनी यात पुढाकार घ्यावा आणि या रस्त्याची देखरेख करून या ठिकाणी योग्य ती कारवाई येत्या एक महिन्यात होईल असं पाहावं. कारण जवळजवळ एक महिन्यात मान्सूनला सुरुवात होईल. पाऊस आला की अजून ह्या रस्त्याची बिकट अवस्था होईल आणि आपल्याच आपलेच कोणीतरी नातेवाईक, आपला भाऊ बहीण, काका, चुलते, पुतणे हेच या मार्गावरून जाणार आहेत. त्यामुळे या रस्त्याची दयनीय अवस्था ही आपल्यासाठीच घातक आहे. तरी या रस्त्याची लवकरात लवकर दुरुस्ती होईल अशी काहीतरी करावी अशी मी माझ्या यूट्यूबच्या चॅनलमार्फत कळकळीची विनंती करतो. आणि मित्रांनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.